हा, बच्चू कडू बोलतो.
हा sir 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 sir.
मला ते बातमी ऐकली मी, त्या तहसीलदारांना तुम्ही ज्या पद्धतीनं वागले हे चुकीचं आहे ना.
Sir sir sir, बरोबर आहे सर, थोडी झालेली आहे सर.
अरे तुम्ही एक सांगा, त्यांना सांगितलं बांध बाबा, त्यांना बोलावून घेतलं असतं, त्याला चहा पाणी दिला असता, काय फरक पडला असता?
सर त्यांना अगोदर
तुम्ही जे आतेताईपणा दाखवला तहसीलदारासोबत, ते त्या वन विभागवाल्याला सुद्धा दाखवा ना.
sir sir sir
त्यांचे जमीन तुम्ही पहिले ऐका हो, तुम्ही सांगा, त्यांचे जनावर जर आमच्या शेतात येते, ते महसूलचं आहे ना, हे सातबारा शेतसारा तुम्ही घेता ना, मग तुमची जबाबदारी नाही.
sir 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 sir. हो हो सर.
मग फॉरेस्टचे जनावर महसूल क्षेत्रात दिले चालतं, आणि महसूलचे जर फॉरेस्टमध्ये जनावर घेतले तर तुम्ही लगेच कारवाई करता.
Sir sir.
त्याच्यासाठी तुम्ही काही बसले नाही, एखादी बैठक घ्यायची का सांगायचं त्या फॉरेस्टवाल्याला काय आपल्याला सांगता येईल, सूचना देता येईल, याचा बंदोबस्त करण्याच्या ऐवजी तुम्ही त्या शेतकऱ्याच्या याच्यावर अंगावर गेले. तुम्ही कमाल आहे तुमची.
बरोबर आहे सर. थोडा एकच मिनिट सर, बोलू का सर मी?
हा,
सर, ते माणूस माझ्याकडे चार वेळा आला सर. अगोदर फॉरेस्टवाल्याला बोलवलं, त्यांच्या शेतात पाठवलं सर आपण. आणि तो विषय कसा आहे सर, ठीक आहे, माझ्याकडून थोडी चूक झाली. तो विषय सर दुसऱ्या तालुक्यातला आहे सर. प्रॉब्लेम तो आहे, तरी पण नंतर सर त्याच्यासोबत आपण त्यांचे माणसं, पोलीसवाले, माझे माणसं.
कुठल्याही तालुक्यात असं ते तुमच्यापेक्षा वयानं वडिलासारखे होते, तुम्ही एवढा आतिथेयपणा करायची गरज नव्हती.
हो सर. हो सर, हो सर, हो सर, तेवढं चुकलं सर.
तुम्ही ते माफी मागा त्याला, एक माफीचं पत्र पाठवा, नाही तर आम्हाला यावं लागेल तिथं आता.
नाही नाही सर, मागितली ना सर. त्या दिवशी त्यांना संध्याकाळी 10 वाजेपर्यंत होते सर माझ्याच ऑफिसमध्ये.
हा,
त्यांना स्वतः त्याच्या घरी पोलिसांना पाठवून सर स्वतः घरी पोहोचून दिलं सर त्यांना.
आणि काळजी घ्या ते लगेच त्याला कुठल्या योजनेत बसवता येईल, त्यांना कसं करता येईल ते बघा.
नाही नाही सर, मी आता परत फॉरेस्टवाल्याची मिटिंग घेतली सर दुसऱ्या दिवशी. त्यांचा विषय काय सर, ते फेन्सिंग करून द्या असं आहे. तर फॉरेस्टवाल्याला सांगितलं की बाबा तुम्ही एक सविस्तर प्रस्ताव बनवून पाठवून द्या म्हटलं. कारण ते फेन्सिंग सर आपण कशातच करून देत नाही ना सर.
आहे योजना आहे फेन्सिंगची, तार फेन्सिंगची योजना,
होते सर जिल्हा परिषदला, पण ती रद्द झालेली आहे सर आता.
फॉरेस्टची योजना आहे ना पण.
फॉरेस्टची सरसकट आहे सर, त्याच्यामध्येच प्रस्ताव पाठवा म्हटलं सर त्यांना.
हा, ठीक आहे.
हा, झाले सर तेवढी सर, झाला आता काय पण पण ते काय सर, ते काठी त्याच्या हातातून घेणं आवश्यक होतं सर. ते काय म्हणजे ते बैल खूपच अंगावर येत होते सर.
बैल तर शांत होते हो.
नाही सर.
त्या असे बैल तर आम्ही प्रत्येक पोळ्याच्या दिवशी घरोघरी घेऊन जातो.
हो, बरोबर आहे सर.
असं समजा बैल पोळाच होता त्या दिवशी, काय फरक पडला असता?
हो सर. सर नाही सर, त्याच्यासोबत माझी अगोदर 3-4 वेळा भेट झालेली सर. आणि फॉरेस्टवाल्याला सुद्धा आपण सगळी कारवाई करायला सांगितलं होतं सर.
त्याच्यानंतर काळजी घ्या, नसलं काय होतंय अशामुळं लोकांमध्ये नाराजी वाढतं.
नाही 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 सर.
आपल्या वडिला समान माणसासोबत तुम्ही असे वागत असेल तर प्रतिमा तुमची बेकार होते ना.
हो सर, हो सर, आलं लक्षामध्ये सर. त्याच्यानंतर मी स्वतः सर, म्हणजे लगेच तो माणूस ऐकण्याच्या मानसिकतेत नव्हता, मला लगेच लक्षात आलं. मग सर.